हाडे कमकुवत, दात दुखतात, कॅल्शियमचा अभाव ओळखा आणि भरून काढा. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण चालतो, धावतो, काम करतो, मुलांची काळजी घेतो, पण ह्या सगळ्या कामासाठी शरीराला सर्वात जास्त ताकद कुठून मिळते? उत्तर सोपं आहे, तुमच्या हाडांतून आणि सांध्यातून. आणि ही ताकद देणारं महत्वाचं खनिज म्हणजे कॅल्शियम. गमतीची गोष्ट माहीत आहे का? आपण जसं शरीरात कॅल्शियम भरतो त्यापेक्षा जास्त आपण रोज रोज गमावत असतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कॅल्शियम म्हणजे काय, शरीरात त्याचं नेमकं काय काम असतं, शरीरात कमी झालं तर कोणती धोकादायक लक्षणं दिसून येतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम वाढवणारे नैसर्गिक पदार्थ कोणते. नमस्कार मित्रांनो, मी Dr. Rupali Lavate, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कॅल्शियम म्हणजे काय? कॅल्शियम हे शरीरातील सर्वात जास्त प्रमाणात असणारं खनिज आहे. शरीरात एकूण 2% खनिज असतात आणि त्यामध्ये सर्वात जास्त 99% कॅल्शियम फक्त आपल्या हाडं आणि दातांमध्ये असतं. उरलेलं 1% पण अत्यंत महत्त्वाचं, ते आपलं हृदय, स्नायू, मेंदू आणि ब्लड यामध्ये काम करतं. म्हणजे कॅल्शियम फक्त हाडांसाठी नाही, तर हृदय व्यवस्थित धडकण्यासाठी, स्नायूंना शक्ती देण्यासाठी, नाडी संदेश म्हणजेच नर्व सिग्नल्स व्यवस्थित पोहोचण्यासाठी, रक्त जमेपर्यंत क्लॉटिंग मदतीसाठी, त्वचा, केस, नख आणि चमकदार चेहरा ठेवण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. calcium कमी झालं तर काय होतं? जेव्हा शरीरात कॅल्शियम कमी होऊ लागतं तेव्हा सुरुवातीला काहीच जाणवत नाही, पण हळूहळू शरीर SOS देऊ लागतं आणि ही साइन्स दिसू लागतात.
लहान मुलांमध्ये उंची वाढ थांबते, दात कमजोर होणं, सडणं, सतत थकवा, कमजोरी, हातपाय झणझणीत होणं, हातपायाला मुंग्या येणं, हाडं झिजणं, सांध्यांमध्ये वेदना, वय वाढल्यावर osteoporosis म्हणजे हाडे पोकळ होणं, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, केस गळणे, नखे तुटणे, गर्भवती महिलांमध्ये हाडं झिजणं, दात कमजोर होणं ही लक्षणं दिसून येतात. विशेष लक्षात ठेवा, कॅल्शियम कमी म्हणजे फक्त हाडं कमजोर नाही, तर शरीराची पूर्ण फाउंडेशन कमजोर होते. दिवसाला किती कॅल्शियम आवश्यक आहे? वयोगट आवश्यक कॅल्शियम mg मध्ये. लहान मुलांमध्ये 700 ते 1000 mg पर्यंत कॅल्शियम हवं. किशोरवयीन वयामध्ये 1300 mg, प्रौढ वयामध्ये 1000 mg, गर्भवती स्तनदा महिलांमध्ये 1200 mg. वय 50+ असेल तर 1200 ते 1300 mg calcium शरीराला आवश्यक असतं. शरीरात कॅल्शियम काय काय काम करतं? कॅल्शियमचं काम फक्त दात मजबूत ठेवणं नाही, तर त्याची शक्ती खूप मोठी आहे. हाडं आणि दात मजबूत ठेवणं, हाडांची वाढ, दुरुस्ती आणि मजबूती कॅल्शियम शिवाय शक्य नाही. हृदयाचे ठोके नियंत्रित करणं, प्रत्येक हार्टबीटमध्ये कॅल्शियमचा डायरेक्ट रोल असतो. स्नायूंना ताकद देणे, चालणं, धावणं, वस्तू उचलणं या सगळ्यांसाठी मसल्सला कॅल्शियम सिग्नल देतो. मेंदू आणि नर्व्स. मेंदू आणि नर्व्स सिग्नल पाठवणं. मेंदू जे कमांड्स देतो ते नर्व्ह सेल्स पर्यंत पोहोचवण्यासाठी कॅल्शियम आवश्यक असतं. रक्तातील क्लॉटिंग प्रोसेस. जखम झाली तर रक्त थांबवण्याचं काम कॅल्शियम करतं. हार्मोन आणि एन्झाईम्स. हार्मोन आणि एन्झाईम्स सक्रिय करणं. शरीरातल्या अनेक महत्त्वाच्या प्रक्रियांमध्ये कॅल्शियम मदत करतो. शरीर कॅल्शियम शोषणार कसं? कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन कसं होतं?
व्हिटॅमिन डी म्हणजे कॅल्शियमचं लॉक उघडणारी की. व्हिटॅमिन डी शिवाय बॉडी कॅल्शियम शोषूच शकत नाही. जर व्हिटॅमिन डी कमी असेल तर कॅल्शियम टेस्टची गरजच पडत नाही, तो आपोआप कमी असतो. मॅग्नेशियम कॅल्शियम बॉडीमध्ये होल्ड करून ठेवतो. मॅग्नेशियम कॅल्शियम बॉडीमध्ये होल्ड करून ठेवतो. मॅग्नेशियमचं काम कॅल्शियम बोन्समध्ये साठवून ठेवायला मदत करणं, कॅल्शियम ब्लडमध्ये जास्त होऊ नये यावर नियंत्रण करणं. व्हिटॅमिन K2 calcium योग्य ठिकाणी पोहोचवतो. हे खूप महत्वाचं आहे. व्हिटॅमिन K2 शरीराला सांगतं की कॅल्शियम हाडांमध्ये साठव, हृदय किंवा किडनीमध्ये नको. जर व्हिटॅमिन K2 कमी असेल तर calcium kidney stone, hard arteries किंवा हृदयाच्या प्रॉब्लेमला कारण बनू शकतं. प्रोटीन कॅल्शियमला स्थिर बनवतं. प्रोटीन नाही तर कॅल्शियम हाडांमध्ये टिकत नाही. पाणी, हायड्रेशन, कॅल्शियम कॅरी करणारं वाहन. शरीरात कॅल्शियम वाहून नेण्याचं काम पाणी करतं. पाणी कमी असेल तर कॅल्शियम ब्लडमध्ये सर्क्युलेट होत नाही. कॅल्शियम शोषण कमी करणाऱ्या गोष्टी, कॅल्शियम ब्लॉकर्स, अडथळा करणारी गोष्ट आणि प्रभाव. जास्त चहा, कॉफी कॅल्शियम शोषण कमी करते. सॉफ्ट ड्रिंक्स, कोक कॅल्शियम बाहेर टाकते. स्मोकिंग, अल्कोहोल कॅल्शियम बोन्समध्ये जाऊ देत नाही. Junk food vitamin D, magnesium, protein कमी करतो. स्ट्रेस कॅल्शियम लॉस वाढवतो. कॅल्शियम वाढवणारे पदार्थ. दूध. दूध हे सर्वात सोपं, सहज उपलब्ध आणि उच्च कॅल्शियमयुक्त अन्न आहे. दररोज सकाळी आणि रात्री एक ग्लास दूध पिलं तर शरीराच्या कॅल्शियमच्या गरजेपैकी जवळपास 50% भाग पूर्ण होतो. दही. दह्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स दोन्ही असतात. हाडं, दात मजबूत ठेवण्यासोबत पचनशक्तीसाठी खूप उपयोगी आहे. ताक किंवा छास दुधापेक्षा हलकं, पचायला सोपं आणि कॅल्शियमचं नैसर्गिक स्रोत. जेवणानंतर ताक घेतल्यानं कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन जास्त होतं.
पनीर. पनीरमध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम दोन्ही भरपूर असतं, त्यामुळे हाडं मजबूत आणि स्नायूंनाही ताकद मिळते. विशेषतः मुलांसाठी, गर्भवती महिलांसाठी उत्तम आहे. चीज. चीजमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, पण त्यात फॅटही जास्त असल्यामुळं माफक प्रमाणात वापरावे. धान्य व बाजरी वर्ग. धान्यामध्ये नाचणी, रागी किंवा नाचणी कॅल्शियमचा राजा. 100 ग्रॅम नाचणीमध्ये जवळपास 300 mg calcium असतं. दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असतं. वृद्ध, लहान मुले आणि सांधेदुखी असणाऱ्यांसाठी अमृतासारखं आहे. बाजरी. बाजरी हाडं आणि सांधे मजबूत ठेवायला मदत करते. शरीराला हळूहळू कॅल्शियम सोडत राहते, त्यामुळे शरीरात रिटेन्शन जास्त होतं. ज्वारी. ज्वारीमध्ये कॅल्शियम सोबत व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स ही असतं, जे हाडं आणि स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मदत करतं. ओट्स. ओट्स हा फायबर आणि कॅल्शियमचा एक संतुलित स्रोत आहे. पचनासाठी उत्तम आणि वजन नियंत्रणासाठीही उपयोगी. तांदूळ कणी, रेड राईस फ्लेक्स. साध्या पोह्यांपेक्षा रेड राईस फ्लेक्समध्ये कॅल्शियम, आयर्न आणि फायबर तिप्पटीनं जास्त असतं. हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये पालक. पालकमध्ये कॅल्शियम, आयर्न आणि मॅग्नेशियम तिन्ही महत्वाची मिनरल्स असतात, पण कुकिंग मेथड योग्य असावी. मेथी. मेथीच्या पानांमध्ये मजबूत हाडांसाठी आवश्यक असलेले कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के असते, जे कॅल्शियम हाडात साठवायला मदत करतं. सहजनची पाने, ड्रमस्टिक लीव्ज. आयुर्वेदामध्ये याला नॅचरल कॅल्शियम बूस्टर म्हणतात. प्रत्यक्षात दुधापेक्षा 6 पट अधिक कॅल्शियम असतं. चवळी, राजगिरा पाने, अमरंथ लीव्ज. पालेभाज्यांमध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम असणारं हे एकमेव पान, विशेषतः मुलांच्या उंचीवाढीसाठी उपयुक्त आहे. शेपू, डिल लीव्ज. शेपूमध्ये कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्यासाठी आवश्यक असलेलं व्हिटॅमिन सी आणि के दोन्ही असतं. सुकामेवा व बिया. तीळ. केवळ 1 चमचा तिळात 80 mg calcium असतं. सांधेदुखी, केस गळती आणि दातांसाठी वरदान आहे.
बदाम. 7 ते 8 बदाम दररोज भिजवून खाल्ले तर कॅल्शियमसह व्हिटॅमिन ई मिळतं. हाडांसोबत स्किन आणि हेअर हेल्थ सुद्धा सुधारतं. अक्रोड. अक्रोड कॅल्शियमसोबत ओमेगा-3 पुरवतं. स्नायूंना आणि सांध्यांना लुब्रिकेशन मिळतं. सुके अंजीर. प्रत्येक सुका अंजीर म्हणजे छोटासा calcium power capsule. Antioxidant ही भरपूर आहेत. खजूर. कॅल्शियम सोबत पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. सांधे आणि नर्वस सिस्टीम मजबूत ठेवते. चिया बिया, चिया सीड्स. एक चमचा चिया बियामध्ये दुधाच्या एका ग्लास एवढा कॅल्शियम असतं, पण भिजवून खाल्लं तरच युटिलाइज होतं. अलसी बिया, फ्लॅक्सीड्स. हाडं आणि सांधे मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम आणि ओमेगा-3, calcium, ओमेगा-3 आणि झिंकचा सुंदर कॉम्बिनेशन आहे. इतर सोपे पदार्थ. मुगडाळ. मुगडाळ प्रोटीन आणि कॅल्शियम युक्त आहे. शरीराच्या ग्रोथ आणि रिपेअर दोन्हीसाठी उत्तम आहे. उडीद डाळ. उडीद डाळ कॅल्शियम रिच असून सांधे मजबूत ठेवते आणि थकवा कमी करते. हरभरा, चना. भिजवलेला हरभरा कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देतो. बॉडी बिल्डिंग आणि बोन बिल्डिंगसाठी दोन्ही काम करतो. सोयाबीन, टोफू व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीन आणि कॅल्शियमचा परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. शेवगा, ड्रमस्टिक. शेवग्याच्या शेंगा आणि पानं दोन्ही कॅल्शियम रिच आहेत. सांधेदुखी असणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. रताळे, स्वीट पोटॅटो. कॅल्शियम, पोटॅशियम आणि फायबर तिन्ही असलेला मुख्य रूट फूड. याने हाडे मजबूत ठेवतो. कोथिंबीर. लहान वाटतं पण खूप ताकदीदार. 1 कप कोथिंबीरीत दुधाएवढं कॅल्शियम असतं. खवा. खव्यामध्ये मिल्क प्रोटीन आणि कॅल्शियम दोन्ही कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात असतं.
Calcium खाल्ल्यानंतर व्हिटॅमिन D, सूर्यप्रकाश मिळाला तरच ते शरीरामध्ये नीट शोषलं जातं. मित्रांनो, आज आपण calcium म्हणजे काय, शरीरात त्याची भूमिका काय आहे, शरीर calcium कसं शोषतं आणि calcium वाढवणारे उपयुक्त पदार्थ याबद्दल सविस्तर माहिती घेतली. एक लक्षात ठेवा, calcium फक्त हाडांसाठी नसतं, ते आपल्या संपूर्ण आरोग्याचा पाया आहे. रोजच्या आहारात थोडा बदल करा. सूर्यप्रकाशात 15 मिनिटे बसा आणि आजपासून ह्या calcium युक्त पदार्थांचा समावेश करा तुमच्या आहारामध्ये. तुमचा शरीर स्वतःच मजबूत, निरोगी आणि ऊर्जावान होईल. दूध प्या, पण सूर्यप्रकाशात बसा देखील. पालक खा, पण व्हिटॅमिन D पण घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नवीन कळलं? कोणता पदार्थ तुम्ही आहारात नक्की जोडणार आहात? कमेंटमध्ये जरूर लिहा. मला वाचायला खूप आवडतं. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच आरोग्यदायी माहितीसोबत.